दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक बावीस तीन दोन हजार अठरा, वेळ सायंकाळी सात वाजता, बरोबर सात वाजता. गुरुमार्ग आणि गुरुभक्ती आणि गुरुनिश्चय हे आपल्याला काय काय देऊ शकतं हे ह्या आज्ञेमध्ये आहे. सर्व भक्तांना विनंती आहे माझी की ह्या परमेश्वराच्या मुखातून आलेल्या आज्ञा असतात आणि ह्याचं जरा गांभीर्यानं आपण अवलोकन करून आपल्या जीवनात जर आचरण केलं सा तर असंख्य अशा संकटातनं नवं कसलंही दुःख असेल तर त्या दुःखातनं आपण मुक्त होऊ शकतो. त्यामुळे ह्याचं गांभीर्य जाणा हीच आपल्या चरणी विनंती. आज्ञा. भक्ती मार्गामध्ये जो भक्त मन व बुद्धीस स्थिर ठेवून शांती, दया, प्रेम, भक्ती या तत्वाचे अवलोकन व आचरण करतो अशा भक्तास भक्तीमध्ये उच्च स्थानाची प्राप्ती होते व तो काही षडविकारातून या तत्वाने मुक्त होऊ शकतो व गुरुचरणास प्राप्त होऊ शकतो. जो भक्तीमध्ये द्वेष, ईर्ष्या, क्रोध व अज्ञानी बुद्धीत वावरतो असा भक्त असंख्य संकटात अडकत राहतो व पुढील मार्ग त्यास प्राप्त होणे कठीण होते व तो असंख्य अशा षडविकारास बळी पडतो व तो त्यामध्ये समाप्त होतो. असंख्य अशा खडतर त्रासातून, असंख्य अशा परीक्षेतून व संकटातून जो भक्त गुरुनिश्चयता दृढ ठेवतो अशा भक्तास मोठ्यात मोठ्या संकटाची समाप्ती गुरुकृपेने होते व तो गुरुमार्गात वाटचाल करतो. जो भक्त मनाने व बुद्धीने चंचल आहे तो भक्त भ्रमरासारखा वावरत राहतो, त्यास मार्ग सापडणे कठीण आहे. काही पूर्वसंचिताचा नाश गुरु भक्तीने व गुरुसेवेने होतो. त्या संचिताचा नाश होत असता काही परीक्षेतून जावे लागते. खडतर त्रास व परीक्षा हा संचिताचा नाश आहे. तो गुरुभक्तीने अल्प कालावधीत होतो व त्यातून पूर्णता भक्तास मुक्त केले जाते. पूर्वसंचिताचा सुद्धा नाश करायचं सामर्थ्य भगवंताच्या भक्तीमध्ये आहे. चंचलता मनातनं काढली पाहिजे. दृढ निश्चय, दृढ निष्ठा देवावर ठेवली, भगवंतावर, गुरुवर, तर असंख्य अशा संकटातून आपण मुक्त होऊ शकतो. निश्चय पाहिजे, चंचलपणा ठेवून चालणार नाही. ही आज्ञेचा विचार आपण करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.